त्याला हाकता येणार नाही, त्याला तुम्ही भैया म्हणायला लागले. ते धेंडळत आहे कुठे बिन, त्याला तुम्ही भैयासाहेब म्हणता. हं? ही असली अवलाद मोठी केली, आज मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करायला लागली. बन्याला सकट तो चेडी सकट फाडी देईन मराठी. तुम्हाला त्रास देणार नाही, तुम्ही पाणी पाजू नका, फक्त हागायची व्यवस्था करा आमची इतक्या जणाची. तो फक्त नाव उघडं पडून दे, मग तुला फजिती कळण काय असते. आता तो बोर्डच फाडायला लागला आमचे. आणि जर आज समजा आता आम्ही मनावर घेतलं असतं आणि म्हणलं असतं चलो भोकरदन, फक्त तो घर आम्हाला बघायचं, काहीच म्हणायचं नाही दुसरं. आम्हाला फक्त साहेबाला सांगायचं, बाबा SP साहेब, कलेक्टर साहेब, आमचं काहीच म्हणणं नाही, जर काही बोललो तर शपथ घेऊन सांगतो, त्याला काहीच बोलणार नाही, फक्त आम्हाला घर बघून यायचं त्याचं. नुसतं धुराळ्याने त्याचं घर दिसलं नसतं बा. पण तरी म्हणलं जाऊन द्या एवढी बार आता, कारण आम्हाला आरक्षणाचा दिवस जवळ आलाय. याच्यात चूक तुमची बी. 70 वर्षात सगळ्या पक्षाचे साहेब तुम्ही सुधरिले. साहेबाचा भैया ते परदेशात गेला, त्याला तुम्ही भैया म्हणायला लागले, त्याला हाकता येणार नाही, त्याला तुम्ही भैया म्हणायला लागले. तो भैया तिकून माघारी आला, थोडी इन करायला लागला की आपण त्याला भैयासाहेब म्हणायला लागलो. ते धेंडळत आहे कुठे बिन, त्याला तुम्ही भैयासाहेब म्हणता. हं? ही असली अवलाद मोठी केली, आज मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करायला लागली. घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचं आता कल्याण होणार आहे, तर ते म्हणतात आरक्षण देऊ नको, बोर्ड काढे. जर मराठ्यांनी मनावर घेतलं, तू काय बोर्ड फाडितो? बन्याला सकट तो चेडी सकट फाडी देईन मराठी. तो एक गाठ आमच्या संघाचे, थोडं थांब. जर मराठ्यांनी मनावर घेतला ना, आयुष्यभर तुला गुलाल नाही लावून द्यायचे मराठी, आयुष्यभर लागून नाही द्यायचे, तुला ऊसच तोडायला जावं लागत. मराठ्यांनी यांना इतकं मोठं केलं, यांच्या तिसऱ्या पिढ्यात मागं जा फक्त. हे रोजच ते लोकांचे सालानी होते. मराठ्यांनी यांना इतकं मोठं केलं की त्यांना पैसेच मोजिता येणार, इतकं मोठं केलं. तेच लोक आज मराठ्यांना विरोध करायला लागले. असल्या अवलादी इथून पुढे मोठं करू नका, तुमचं लेकरू म्हणून तुमच्या पायाला हात लावून सांगतो, जे आपल्या पोराच्या मुळावर उठते तो आपला नाही. काही आमच्या जालन्यात सुद्धा एक दोन तयार केलेत आरोग्य दूतानं. आरोग्य दूत आहे ना, तो फक्त नाव उघडं पडून दे म्हणा, तू गाठ माया संग आहे. मी अशा तशाच्या पैदास नाही, शेतकरी या रक्ताची, तुमच्या रक्तामासाच्या मराठ्यांची पैदाशी. तो फक्त नाव उघडं पडून दे, मग तुला फजिती कळण काय असते. आरोग्य दूतानं आमच्या अंबड तालुक्यात सुद्धा एक जण उभा केला जणू मराठ्यांच्या आरक्षणाच्या आणि आंदोलनाच्या विरोधात बोलायसाठी. पैशाची मस्ती मला आज ऐकायला मिळालंय. दोन चार जणांनी बरंच एक काही इकडे तिकडे बी उभा केलेत. ते फक्त खरं व्हावं मग तुम्हाला सांगतो, कारण मी माझ्याकडे आज दुपारी आलते आरोग्य दूताने असे असे काही जालन्यातून अंबडमध्ये पोर उभा केलेत, त्याचे काही पिलावळ आहे, आरोग्य दूताची खालची.
तानाजी सावंताचं विधान, मनोज जरांगेचा पलटवार. आधी दिलेलं मराठा आरक्षण ठाकरे सरकारला का टिकवता आलं नाही? 2 वर्ष शांत बसल्यानंतर हे वादळ अचानक का उठलं, असा प्रश्न राज्याचे मंत्री तानाजी सावंत यांनी मनोज जरांगे यांना विचारला. त्यावर मनोज जरांगे यांनीही प्रत्युत्तर दिलं, गोरगरीब मराठ्यांच्या जीवावर पैसे कमवलात, तुमच्या पैशाची मस्ती तुमच्याकडे ठेवायची, आमचं आंदोलन शांततेत सुरू असून त्यांना कुठलं वादळ दिसलं, असा सवालही जरांगे यांनी विचारला. मराठा आरक्षण कधी मिळेल हे सांगायला मी का पंचांग घेऊन बसलेलो नाही, असं वक्तव्य मंत्री तानाजी सावंतांनी केलं होतं. तर मराठा आरक्षणाचं वादळ अचानक का उठलं, असा सवाल तानाजी सावंतांनी विचारला. तानाजी सावंतांच्या या वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांनी पलटवार दिला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.